नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही माझ्या रेसिपींना जो प्रतिसाद देताय त्याबद्दल धन्यवाद. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते विदाऊट पे करू शकताय. आज आपण करणार आहोत करडईची भाजी. त्यासाठी मी करडईची एक पेंडी चांगली निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपण पहिल्यांदा बारीक चिरून घेऊया. बघा, आता ही भाजी अशी बारीक चिरून घेतल्यानंतर त्या भाजीत घालायला ही 2 चमचे मुगाची डाळ मी 2 तास भिजवून ह्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. ही छोटी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे. त्यात आता हे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात घेणार आहे. शेंगदाणे, मिरची आणि लसूण आणि हे जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. बघा, आता हे शेंगदाणे, मिरची आणि लसूण हे असं आपण जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे. आता ह्या भाजीची फोडणी बघूया. बघा, आता ही कढई गरम झालेली आहे. त्यात मी हे 2 चमचे तेल टाकून घेतले. त्यात आता हे 1 चमचाभर जिरे. पालेभाजीला शक्यतो आपण मोहरीचा वापर करणार नाहीये. थोडासा हिंग, एक छोटा अर्धा चमचा. त्यात आता आपण हे शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं ते परतून घेणार आहे. बघा, 1 मिनिटभर आपण परतून घेतल्यानंतर हे कसं छान सुट्ट मऊ झाले. आता ह्यात टाकूया ही भाजी. भाजी आता थोडा वेळ परतून झाल्यानंतर ही पाणी काढून टाकलेली भिजवलेली मुगाची डाळ टाकूया त्यात. मुगाची डाळ टाकून आपण एकसारखं हलवून घेऊया आणि भाजी खाली बसल्यानंतर ह्यामध्ये मीठ टाकणार आहे, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज येतो, भाजी आपली खारट होत नाहीये. बघा, आता अजून 1 मिनिटभर परतल्यानंतर भाजी कशी आपली कमी कमी व्हायला लागली आहे. ह्या भाजीत आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही, कारण भाजीला पाणी सुटतं आणि मीठ टाकल्यानंतर अजून पाणी सुटतं. त्या मिठाच्या पाण्यातच ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ह्या भाजीचा पौष्टिकपणा पण टिकून राहतो.
बघा आता थोडा वेळ परतल्यानंतर भाजी आपली चांगलीच खाली बसलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया हे चवीप्रमाणे मीठ आणि एकसारखं हलवून आता हे झाकून ठेवून आपण भाजी शिजवून घ्यायची. बघूया आता भाजी शिजली का. वाव, छानच मस्त शिजलेली आहे बघा भाजी कशी. आता हा गॅस मी बंद करते आणि ही भाजी आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, पारंपरिक पद्धतीने केलेली ही करडईची भाजी तयार झालेली आहे. बघा भाजीची रेसेपी माझी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.